नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल सगळ्यांचा सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि आता इकडे बघा आटवेकरांची ढोरा जातच होत मळ्यात चरोसाठी. तर आता सोयीन सोडला नाही हा. तर बघा आता एक एक बाहेर एंट्री मारता. तर ही पहिली जर्शीन मारला ना एंट्री, त्याच्या मागना इलो बंडो, बंडो इलो आणि आता इलो त्याच्या मागना सागर. तर ह्यो बघा सागर इलो आणि सागराच्या मागना इलो पाखरो. तर पाखराच्या गळ्यात हा लोळणो, त्या पाय पाखऱ्या झाले वांदे चलोचे. पाखरो ह्यो वसाडा. पाखऱ्या मग कोळा बिळा लावला ना बऱ्यापैकी, तर अजून लावीत. तो बघा निघालो. ह्यो बघा त्याचा मालक पाखऱ्याचो. आणि आता हे पाटणा इली गिर गाय, त्या गिर गायचा त्या छोटासा वासरू, त्या कसा चपोळा बघा चालला. आणि ही बघा चमेली इली, चमेली बघता इकडं तिकडं. आणि ह्यो आता मागणा इलो चतुर, चतुर पण चाललो. आणि ही पण जर्सीवाली गाय ती पण गेली. आणि ही बघा किल्लारा, ती धावतच गेली सुसाट सुसाट धावत गेली. ह्यो जर्सो इलो आणि जर्शाच्या पाटणा सगळ्यात शेवटी शंतो, तो बघा शंतो येता पाटणा. आणि शंत्याच्या पाटणा येतो छोटोसो येता. आणि ह्यांच्या मागणा येतात तो बालक त्यांचे. आणि आता हे चालले. तर बघा सकाळचं वातावरण एकदम भारीच. आता हे बघा छोटं पण चाललो त्याच्या मागणं. आणि आज पाऊस भरपूर आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण बघा एक नंबरच आहे. त्या बघा भरपूर पाऊस सकाळपासून. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय, गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.